सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. सर्व दत्त परिवारातील माऊलींना उद्याच्या येणाऱ्या हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माऊलींनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला आपण जगभरात हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करतो. त्यानुसार यावर्षी आपण 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी करणार आहोत. या दिवशी भगवान महादेवांचा 11वा रुद्र अवतार म्हणजेच हनुमान यांची पूजा करण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. तर या शुभ मुहूर्तावर आपण जर हनुमानाचे पूजा केली तर आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या सर्व अडचणी दूर होतात, आपले सर्व दुःख दूर होतात असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. तर आता आपण पाहूयात की कुठल्या राशीनुसार आपण या दिवशी कुठले उपाय करावेत. तर पाहूयात आपली रास. सर्वप्रथम मेष रास. या राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी बालकांडाचे पाठ करून कन्यापूजन करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी हनुमानाचा ओम नमो हनुमंत नमः ह्या मंत्राचा कमीत कमी 108 वेळेला जप करावा. मिथुन रास. या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी विधिवत प्रमाणे हनुमान चालिसाचे पठण करून मारुतीसमोर 11 दिवे लावावेत. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी श्रीरामरक्षा स्तोत्राचे पठण करून काही गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. सिंहरास. या राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान अष्टक या स्तोत्राचे पठण करावे. कन्या रास. हनुमान जयंतीच्या या पावन मुहूर्तावर या राशीच्या लोकांनी सुंदर कांडाचे पठण करावे आणि गाईला, गोमातेला हिरवे गवत दान करावे. तुळ रास. तुळ राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बाण म्हणावा आणि मारुती रायाला मंदिरामध्ये पिवळी पाने अर्पण करावीत. वृश्चिक रास. या राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचे पठण करावे आणि पठण करून माकडांना अन्नदान करावे. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी या दिवशी या शुभ मुहूर्तावर हनुमान कवच पठण करून आपल्या शेजारी आजूबाजूला जे कुठले हनुमानाचे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये आपण हनुमान चालिसा हा ग्रंथ भेट म्हणून द्यावा. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी श्रीराम मंत्राचा किमान 108 वेळेला जप करावा आणि हनुमानजींना लाडू अर्पण करावेत.
कुंभरास. हनुमान जयंतीच्या दिवशी कुंभ राशीच्या लोकांनी सुंदरकांडाचे विधिवत पठण करून हनुमानजींना बेसनाचे लाडू अर्पण करावेत. मीनरास. या राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीला अयोध्या प्रसंगाचे जे पठण आहे ते करावे आणि काही गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्राचे दान करावे. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.